हॅलो, नमस्कार मंडळी, तुम्ही सगळे मजेत आहात ना? नवीन दिवसाची नवीन सुरुवात. शाळेकडून काही दिवस गणपतीची सुट्टी मिळाली होती व शेवटचे काही दिवस गावी असल्यामुळे सुट्टी घेतली होती. तर आज मंगळवार, त्याची स्कूल चालू झाली, पुन्हा रुटीन सुरू झाले त्याच्या स्कूलच्या टाईमनुसार. त्याची आंघोळ झाल्यानंतर त्याला दूध बिस्किट दिले, तोपर्यंत मी त्याची स्कूल बॅग भरतोय. गुड मॉर्निंग बोल. Good morning. Viru दररोज सकाळी शाळेला जायच्या आधी देवाला नमस्कार करतो. विरू कर खाली वाकून. विरूच्या स्कूलचं टायमिंग होत आहे, तो दूध पित आहे तोपर्यंत मी त्याची बॅग भरून घेतो. त्यासाठी त्याला बुक्स, टिफिन बॉक्स आणि वॉटर बॉटल देते. विरू कंपास, कंपास कुठे आहे? कंपासमध्ये फक्त त्यांची पेन्सिल, इरेजर आणि शार्पनर या तीनच वस्तू आहेत, इतर गोष्टी अलाउड नाही. आता फायनली विरू तयार झालाय स्कूलला जाण्यासाठी. तो आता थोड्याच वेळात स्कूलला जाईल, त्यानंतर मी पुन्हा माझ्या व्हिडिओला सुरुवात करेन. खूप दिवसांनी स्कूलला जात असल्यामुळे विरू किती गडबडीने सांगून गेला, तुम्ही बघितलंच असेल. आज तो खूप एक्साइटमेंट होता. सकाळपासून मी ज्या ज्या काही गोष्टी त्याला सांगितल्या त्या त्याने व्यवस्थित ऐकून पटकन केल्या. उठल्यापासूनच तो बोलत होता, मम्मा मी आज स्कूलला जाणार, स्कूलला जाणार. स्कूलला जाण्याबाबत त्यांनी पहिल्यापासून मला कधीच नाही त्रास दिला किंवा सुरुवातीला जास्त रडला सुद्धा नाही. त्या बाबतीत आम्ही दोघेही खूप लकी आहोत. विरू स्कूलला गेल्यानंतर मी कोणतीच कामाची गडबड नाही करत, पाच ते दहा मिनिट रिलॅक्स बसते. त्याच्या टिफिनच्या धावपळीमध्ये मी सकाळपासून काहीच खाल्लं नव्हतं, त्यामुळे आता थोडंसं खाऊन घेते. दररोज सकाळी उठल्यानंतर मी हे सकाळी खाऊन घेते. याच्यामध्ये दहा ते बारा काळे मनुके, एक अंजीर, दोन अक्रोड, चार ते पाच बदाम आणि दोन काजू रोज रात्रीचं भिजवून ठेवतोय. आणि आता अक्रोड आणि बदामची साल काढून हे खायचं. डीजे वीरेन,
दिदे नमिता,
डीजे वीरेन,
दिदे युवराज पाटील.
वीरू स्कूलला गेला होता?
हा.
थांब, हा इकडं बघ. तू काय काय शिकवला स्कूलमध्ये?
सरळ म्हण, सरळ पुढे बघून म्हण.
A B D A B D E F G H I J K L O L P Q R S T U V W X Y Z X Y Z L L B T T D I two L L
आणि L M असं व्यवस्थित बोलायचं.
नाही.
मग
A B D
हा म्हण. आणि one two
one two three four five six seven eight nine ten.
आणि मछली जल की राणी.
L D T R E U U T T Y E S L O T D D U B T T Mandoli B L D T D Mandali Dalabali P T T.
गावी जाताना एवढी एक्साइटमेंट होती की पटकन बॅग भरली होती, परंतु आता दोन दिवस झाले तरी अजून बॅग तशीच ठेवले आणि सगळे कपडे व्यवस्थित ठेवण्याचा पण खूप कंटाळा येते, कशातच मन लागत नाही. कोणाकोणासोबत असं घडतं नक्की मला सांगा कमेंटमध्ये. मुंबईला येऊन अजून दोन दिवस झाले तरी अजूनही मन लागत नाही, खूप शांत वाटतंय. अजून बॅगही मी ओपन नाही केली, तशीच ठेवली होती. विरू मगाशी थोडा वेळ झोपला होता तेव्हा मी पण थोडी रेस्ट घेतली आणि आता तो उठल्यानंतर पूर्ण बॅगेतील सामान काढून बॅग व्यवस्थित पॅक करून मला बेडमध्ये ठेवायचे आहे. विरू, विरू काय करतो? इकडे ये पटकन. फ्रीज बंद कर, फ्रीज बंद कर. ओके, ओपन नाही ना ठेवला फ्रीज? विरू हा ड्रेस कोणी घेतलाय? कोणी घेतलाय? मथुराई, कोल्हापूरची आई.
कुठल्या?
तुला बर्थडेला घालाय सांगितलंय.
माझा बर्थडे हाय.
विरूचा बर्थडे आला ना आता जवळ. कधी? नको नको, खराब होईल बा, पडशील मागे. विरूचा बर्थडे कधी? तुझा बर्थडे कधी आहे सांग सगळ्यांना.
उद्या नाही, कधी आहे सांग? नाही, सतरा सप्टेंबर. स्कूलमध्ये करायचं ना तुझा बर्थडे?
हा.
केवढा करायचा? एवढा मोठा केक. आणि केक केवढा पाहिजे तुला? एवढा केक. आणि तू बर्थडे गिफ्ट काय देणार सगळ्यांना? हा, काय देणार?
माझाची बॉटल.
माझाची बॉटल.
एवढी मोठी.
बापरे, तुला आवडतो माझा? बापूंनी तुला किती बॉटल दिल्या होत्या येताना?
दोन.
दोन. बिस्किटचे पुढे किती दिलेले बापूंनी सांग?
पाच.
पाच दिले होते. संपवलेस तू? संपले? संपले आता. उठा आता. का तुला पॅक करू असा? बॅगेत पॅक करू आणि कुठे पाठवू?
गावी.
गावी जायचंय? गावी गमत नाही इकडे?
नाही.
बॅगेत पॅक करून कुठे पाठवू तुला?
मला तुझं वाटतं माहित आहे. हे बघ, हे बघ, तुझं वाटतं माहित आहे डावी.
का इथं गमत नाही तुला?
नाही.
मग कुठे जायचंय?
डावी.
गावी. गावी कोण कोण आहे?
आई बापू
आणि
आणि आई
हा
आणि नन्ना आतू मामाची आई.
अनन्या आणि हर्षू मामा. हा,
मी जाऊ येतो.
जाणार गावी?
बॅग
जा, झोप, मी पॅक करतो तुला. हा झोप झोप झोप.
दोन दोन मी मोठा.
हा, मग कसा जाणार पॅक होऊन? मग पोलीस अंकल तुला पकडणार रेल्वे स्टेशनला.
दुसरं
या बॅगेत कोण आहे? <laughs> आजच्या व्हिडिओमध्ये Virune केलेली एंटरटेनमेंट कशी वाटली नक्की सांगा. हा छोटासा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा.